बुलढाण्यात पार पडला विधवा पुनर्विवाह सोहळा आणि एकल महिलांचा मेळावा. आजपर्यंत 115 जोडप्यांचा लावला पुनर्विवाह. बुलढाण्यात आज एक आगळावेगळा विवाह सोहळा पार पडला. मानस फाउंडेशन आणि शिवसाई परिवाराच्या वतीने आज पाचव्यांदा विधवा महिलांचा पुनर्विवाह सोहळा आणि एकल महिलांचा मेळावा पार पडला. यावेळी 5 जोडप्यांचा विवाह देखील पार पडला. विधवा घटस्फोटित आणि एकल महिलांना समाजामध्ये सन्मानाची वागणूक मिळावी यासाठी दत्तात्रय लहाने यांनी मानस फाउंडेशनच्या माध्यमातून राज्यभरात एकच चळवळ उभी केली आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने विधवा पुनर्विवाह, त्यांना रोजगार उपलब्ध करून देणे आणि सोबतच शासकीय योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी मानस फाउंडेशनकडून पुढाकार घेतला जात आहे. आजपर्यंत 115 जोडपे विवाहबद्ध झाले असून त्यांचे सुखाने संसार सुरळीतपणे सुरू आहे. आज पार पडलेल्या या आगळ्या वेगळ्या पुनर्विवाह सोहळ्यासाठी पिंपरी चिंचवड येथील पोलीस उपायुक्त श्वेता खेडकर, बुलढाण्याचे अप्पर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड यांच्यासह असंख्य महिला पुरुष यावेळी मोठ्या संख्येने या आगळ्या वेगळ्या विवाह सोहळ्यात उपस्थित होते.
खरं तर ज्या समाजामध्ये आपला जन्म होतो, आपण लहानाचे मोठे होतो, वाढतो, त्या समाजाप्रती आपले काहीतरी देणं लागतं आणि तीच भावना मनामध्ये ठेवून या ठिकाणी मानस फाउंडेशन असेल किंवा शिवसाई संघटना असेल यांच्या वतीने आज या ठिकाणी पुनर्विवाह सोहळा आणि एकल महिला मेळावा आयोजित केलेला होता. खरं तर मी एकाच वाक्यामध्ये त्याचं वर्णन करणार आहे. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. एवढं मोठं कार्य या संस्थांनी केलेलं आहे. आणि खरं तर एक जो समाजातला उपेक्षित दुर्लक्षित घटक असतो, खरं तर याच्याकडे सर्वांनी लक्ष देणं गरजेचं असतं. त्या घटकाकडं या संघटनेने सामाजिक उपक्रम म्हणून लक्ष दिलेलं आहे, त्याबद्दल त्यांना मनापासून शुभेच्छा. आणि ही जी नवीन विवाहित जोडपी या ठिकाणी गेले त्यांनाही आम्ही मनापासून या ठिकाणी शुभेच्छा दिल्या. असंच अखंड कार्य या सगळ्यांच्या हातून घडत राहावं, परमेश्वर त्यांना अशीच त्या ठिकाणी साथ देत राहावं ही सदिच्छा. धन्यवाद.
मानस फाउंडेशन आणि शिवशाही फाउंडेशन यांच्या वतीने हा जो पुनर्विवाह सोहळा आणि एकल महिलांचा जो मेळावा घेतलाय, खरंच या भावना आपण शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही. आणि ज्यांनी ज्यांनी याचं आयोजन केलं आहे, जे आयोजक आहेत त्यांना खूप खूप शुभेच्छा. पुन्हा असंच ज्या या महिला ज्या आहेत, ज्यांना खरंच गरजू महिला आहेत, त्यांचं काम जे करत या फाउंडेशनचं हे असंच सुरू राहो, त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि समाजातल्या सगळ्या महिलांना ज्या एकट्या असतील किंवा एकट्या नसल्या तरीही स्त्री आणि पुरुष म्हणून आपण समाजाचे जे घटक आहोत त्याला योग्य सन्मान, त्याचा आदर झाला पाहिजे आणि त्याचा कर्तृत्वाचा गौरव सुद्धा झाला पाहिजे. आणि तो आपल्याला समाजाचा घटक म्हणून सगळ्यांनी एकत्रित येऊनच या समाजाला वृद्धिंगत करण्यासाठी आपण करायला पाहिजे. या सोहळ्यामध्ये सगळं संमिश्र भावना, आल्यात आणि या नवजोडप्यांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा आणि याच्यासाठी ज्यांनी कोणीही प्रयत्न केलेले आहेत त्यांना देखील खूप खूप भावी वाटचालीसाठी शुभेच्छा. आपण सुद्धा सगळ्यांनी याला प्रतिसाद दिला, असंच प्रोत्साहन दिलं आणि आपण सगळे आला, त्याला कव्हर केलं, तर हीच एक सामाजिक जाण म्हणून आपण सगळेजण हा जो उपक्रम आहे हा सगळ्यांनी आपापल्या परीने खारीचा वाटा उचलून पुढे चालवूया. धन्यवाद.
आम्ही यावर्षी विधवा घटस्फोटित या महिलांना एक आत्मबळ यावं यासाठी दुर्गा देवीची स्थापना केली आणि त्याचे सर्व जे विधी आहेत ते एकल महिलांच्या हस्ते ते करून घेतले आणि त्याचाच एक भाग म्हणून आज एकल महिला मेळावा आणि सामूहिक पुनर्विवाह सोहळा घेतला. हा आमचा पाचवा सामूहिक पुनर्विवाह सोहळा आहे. या सोहळ्यामध्ये आज 5 लग्न लागले आहेत की जे उपेक्षित घटक होते. एक वर्ध्याची मुलगी जी आत्महत्या करायला निघाली होती तिचा आज संसार उभा राहिला. एक रेल्वे स्टेशनवर काम करणारी, रेल्वे स्टेशनवर कचरा गोळा करणारी मुलगी होती, तिचा संसार उभा राहिला आणि तिच्या तिच्या मुलांना हे मिळालं, तिच्या मुलांना बाप मिळाला. याचं सगळ्यात खूप मोठं समाधान मला वाटतं. आतापर्यंत आमच्या या सगळ्या प्रयत्नांना आजचे 5 बघून 115 पुनर्विवाह सोहळे झालेत आणि सगळे आनंदाने नाचतायत.